सुप्रभात सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही पुन्हा एकदा भाजी आणायला चाललो आहोत, कारण दर आठवड्याला हे काम आमचं असतंच. आणि भाज्यांचे रेट एवढे टेकलेत की विचारू नका. आणि खूप जरी कॉस्टली असलं तरी भाज्या द्याव्याच लागतात, कारण रेग्युलर कोणी कडधान्य खात नाही. आणि आज कारण पुन्हा एकदा लोणकर दादांना घेऊन चालली भाजी आणण्यासाठी, कारण काय होतं, एकटं फार कंटाळवाणी वाटतं, कोणीतरी सोबत असेल तर एक बरं वाटतं की चला गप्पा मारत मारत आपण जातो. आणि आश्रमाचेच डिस्कशन चालू असतात, हे झालं ते झालं, ह्याचं असं तसं, त्यामुळे छान प्रवास वाटतो जाताना आणि येताना पण. आणि आपले प्रॉब्लेम पण सॉल्व करता येतात, त्यामुळे मी दादांना घेऊन जाते प्रत्येक वेळेस, किंवा ज्यांना शक्य असेल त्यांना घेऊन जाते. तर मागच्या वेळेस पण दादाच होते, यावेळेस पण लोणकर दादाच आहेत. तर भाजींचे रेट खूप वाढले आहेत. आम्ही फोनवर पण ऑर्डर देऊ शकतो, पण मला ते एक समाधान नाही वाटत तिथे स्वतःहून गेल्याशिवाय, कारण याच्या आधीचा अनुभव जरा थोडासा खराब आला की फोनवर ऑर्डर दिली आणि खूप साऱ्या भाज्या खराब आल्या आणि त्या भाज्या मग बऱ्याचशा फेकून देण्यात आल्या. मग पैसे देऊन पण जर आपण खराब भाज्या घेतल्या तर काही पॉईंट नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी, वृद्धाश्रमातील वृद्धांना चांगल्या प्रकारच्या क्वालिटीच्या भाज्या द्याव्या लागतात. त्याच्यामुळे मला तिथे जायला बरं वाटतं की आपण स्वतः निवड करून व्यवस्थित भाज्या तिथे रेट ठरवून घेतो. आणि त्यासोबत फळं वगैरे पण आणावी लागतात म्हणून जावं लागतं. आणि फळं कसं पॅरालिसिसचं जे सेंटर आहे तर तिथे आम्हाला ज्यूसला वगैरे फळं वारंवार लागतात. आपण आपल्या लोकल ठिकाणी घेतली तर महाग पडतात आणि न परवडणारी असतात खिशाला. अशा सगळ्याच अडचणी आहे. आणि मार्केटचा रेट आणि आपल्या इथला जवळचा रेट अगदी 8 पटीने डबल असतो. त्यामुळे मार्केटमधलं कधी पण भाजी घ्यायला खूप परवडतं. आणि रेट कमी जास्त कमी जास्त सगळीकडे चालूच असतात. आत्ता पण भाज्या सगळ्या 100 रुपये आणि 70 रुपये किलोनेच आहे. इवन मेथीची गड्डी तर 30 का 40 रुपयाला एक आहे. कोथिंबीर पण त्याच रेटने आहे. पण मार्केटला पण तोच रेट आहे पालेभाज्यांच्या. त्यामुळे पालेभाज्या ह्यावेळेस कमी घेणार आहे, फक्त फळभाज्याच जास्त घेणार आहे, कारण ते जरा टिकतात तरी. पालेभाज्या कसं एकच दिवसात लगेच यूज कराव्या लागतात. आणि मग त्याच्यानंतर फ्लॉवर, कोबी, ढोबळी हे कसं मिनिमम एक आम्हाला एकदा भाजी घेतली की एक आठवडा पूर्ण जातो, 7 दिवस जातात. आणि मग 1-2 दिवस थोडंसं लेट झाला. आता काल आमच्या इथे होती होम हवन पूजा होती स्वामींच्या पादुकाला, तर त्याच्यामुळे काल काही जमलं नाही. त्याच्या आदल्या दिवशी भाजीवाल्यांना फोन केला, म्हणे आज काही येऊ नका, आज क्वांटिटी फार कमी आहे भाज्यांची. तो दिवस कॅन्सल केला. असे 3 दिवस असेच काढले. मग अशा वेळेस आम्हाला जवळच्याच एखाद्या भाजीवाल्या शॉपमधनं भाजी घ्यावी लागते, कारण कडधान्य कोणी खात नाही. एक टाईम देतो कडधान्य, पण दोन्ही टाईम भाज्या असतात आणि त्या द्याव्याच लागतात. त्याच्याशिवाय परिपूर्ण आहार कशाला म्हणतात.
तर आज दीपक दादा आहेत सोबतच, तर गाणं म्हणा आज एखादं. मागच्या वेळेस सगळ्यांच्या खूप छान कमेंट्स होत्या की दीपक दादांनी खूप छान आवाज आहे वगैरे, आणि खरंच त्यांचा आवाज चांगला आहे.
हो, हो. हो, बोलू.
मी त्यांना म्हटलं तुम्ही सराव करा, प्रॅक्टिस करा, प्रोग्राम वगैरे घेत जा. आणि तुमच्या इथे पण जर एखादा प्रोग्राम असेल तर आमच्या दीपक दादांना नक्की बोलवा. आणि खरंच चांगला व्हॉइस आहे त्यांचा. मी पण प्रयत्न करत असते, माझाही व्हॉइस चांगला आहे, पण कामाअभावी आणि सगळ्या ह्याच्यामुळे नाही पॉसिबल होत सगळ्या गोष्टी.
वेळ वेळ वेळ.
आणि बऱ्याच वेळा सगळे असे विचार करत असतील की गाडी चालवतानाच का व्लॉग करत असतात, तर गाडी चालवतानाच वेळ असतो. अदरवाईज हातात मोबाईल घेऊन किंवा हातात कॅमेरा घेऊन व्हिडिओ कट करणं मला पटत नाही. बऱ्याच वेळा की लोक आपल्याकडे बघत असतात की नक्की चाललंय काय यांचं, त्यामुळे ते अगदी भर मार्केटमध्ये किंवा अशा ठिकाणी नको वाटतं. आणि गाडीमध्ये कुणी नसतं आजूबाजूला बघायला, आपणच असतो आणि बिंदासपणे बोलता येतं, म्हणून मला गाडीमध्येच व्हिडिओ करायला आवडतात. बरेचसे 50% तर मी ब्लॉग गाडीमध्येच असतात माझे. कोणी आलं तर गप्पा मारता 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 तुमच्याशी सगळ्यांशी छान वाटतं. आणि कधी म्हणजे मी बऱ्याच वेळा मागच्या वेळेस कमेंट्स आले होते, बेल्ट लावला नाही मॅडम तुम्ही, तर मी बेल्ट लावला आहे बरं का, सेफ्टी बेल्ट. आणि दीपक दादांकडे कॅमेरा आहे, त्याच्यामुळे माझ्या हातात स्टेरिंगवर आहे, त्यामुळे तसं कोणाचं काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण आपला जीव आपल्याला महत्त्वाचा आहे, जसं सगळ्यांनाच आहे. त्यामुळे तेवढा विचार करूनच. आणि ड्रायव्हिंग मी गेले 10 वर्ष करते, त्यामुळे तसं मला हे नाही आहे. आणि इतरांना माझ्यामुळे त्रास होईल अशी मी ड्रायव्हिंग अजिबात करत नाही, माझं लक्ष समोरच असतं. तर दादांचं आपण एक छानसं गाणं ऐकू. आता आम्ही थोड्याच वेळात मार्केट यार्डला पोहोचू, एक 15-20 मिनिटात. एवढं काही ट्रॅफिक नाही आहे, पाऊस नाही आहे, त्यामुळे छान. तर दीपक दादा एखादं गाणं ऐकवा सगळ्यांना.
हो, ठीक आहे.
तुमचं गाणं मागच्या वेळेस खूप आवडलं होतं सगळ्यांना आणि खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स दिल्या होत्या.
हो, ठीक.
मागच्या वेळेस दीपक दादांचं गाणं सगळ्यांना आवडलं होतं, सगळ्यांच्या कमेंट्स खूप चांगल्या आल्या होत्या. तर दीपक दादा आपल्याला गाणं म्हणून दाखवतील एखादं. चांगले सिंगर आहे, पण ते शक्यतो प्रॅक्टिस करत नाही. तर एखादं गाणं गा सगळ्यांसाठी आणि माझ्यासाठी पण.
हो, हो. अवश्य अवश्य. मराठी म्हटलं चालेल मॅडम?
चालेल की.
हाती धनुष्य ज्याच्या त्याला तसे कळावे, हाती धनुष्य ज्याच्या त्याला तसे कळावे, हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख व्हावे. फिरता कटाक्ष थोडा आम्ही तिचे दिवाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. हसून लाजणे अन लाजून ते पहाणे, मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. डोळ्यात पापण्यांचा हा भार सोसवावा, डोळ्यात पापण्यांचा हा भार सोसवावा, मिटताच पापण्या का हा चंद्रही दिसावा. हे शब्द जीव घेणे बोलती तरी दिवाने, मी ओळखून आहे सारी तुझे बहाणे, मी ओळखून आहे सारी तुझे बहाणे. धन्यवाद.
मस्त, खूप छान गायला दीपक दादांनी गाणं आणि त्यांच्या गाण्यांनी अशी छान पॉझिटिव्ह एनर्जी आली मला तर. आणि छान म्हणजे व्हॉइस खरंच चांगलं आहे. आपण नक्कीच अशा व्यक्तीला प्रमोट केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये काही ना काही कलागुण आहे. आणि आमच्या आश्रमातले जेवढा स्टाफ आहे ना, प्रत्येकाला मी रिक्वेस्ट करत असते की तुला ज्या गोष्टी येतात त्या तू कर, त्या प्रत्येकापर्यंत पोहोचवलं पाहिजे सोशल मीडियापर्यंत, तरच आपल्याला त्याच्यातला गुण कळतो. आणि तसंच दीपक दादांचा व्हॉइस पण खूप चांगला आहे, ते एक चांगले प्रोफेशनली सिंगरसुद्धा होऊ शकतात. पण त्यांना त्या गोष्टीपेक्षा त्यांचं काम की वृद्धांसाठी सेवा करणं, आत्ताही ते आपल्या आश्रमात खूप चांगली सेवा करतात सगळ्यांची, ते पण महत्त्वाचं आहे. पण मी बराच वेळा त्यांना काम करता करता गाणी गायला लावते, चला तुम्ही आजींना जेवण भरवताना एखादं गाणं गा, म्हणजे ती अजून दोन घास एक्स्ट्रा खाईल. तर अशा प्रकारे ते खूप चांगले सिंगर आहे. आणि म्हणजे दीपक दादांसारखेच माझ्याकडे जेवढे मेंबर आहे ते खूप मनापासून आणि चांगल्या पद्धतीने काम करतात. कारण आपण स्वतः तेवढे चांगले असेल तर आपल्याला जगामध्ये लोकं पण चांगलीच भेटतात. आणि आहेत खूप पर्टिक्युलर आहे, मनापासून करतात आणि कधी असं नाही की आमची एवढीच तास ड्युटी आणि आम्ही चाललो. अगदी मनेभावे करतात आणि मनापासून करतात. आणि तरच ती व्यक्ती खरं टिकून राहते. कमर्शियल जिथे आलं ना, तर कमर्शियल काम केलं तर त्या कामाला काही अर्थ नसतो. आणि अशा प्रकारे आमचे शांतीबनचे सगळेच एम्प्लॉय खूप चांगले आहेत आणि खूप मनापासून काम करतात. वृद्धांची सेवा करायला आहे ना, एक सेवाभावी वृत्ती लागते तरच ते होतं. तुम्ही कमर्शियल टच दिला तर ती सेवा तिथपर्यंत पोहोचत नाही खरं. आणि सगळे सॅटिस्फाईड आहेत, कारण एक समाधान मिळतं सगळ्यांची सेवा करून. इवन मलाही तिथे गेलं तरी जेवण भरवणं, कोणाचे केस विंचरणं सगळं करते मी आणि ते आवडतं. उगीच आपण करायचं म्हणून त्या विचाराने नाही करत. तर बघू आता पोहोचू आम्ही थोड्या वेळात. भाजी घेऊन पुन्हा रिटर्न निघायचं आहे. आणि आता रेट तर ऑलरेडी मला फोनवर सांगितलं जरा जास्तच आहे, तरी पण ठीक आहे, बघू. दरवेळेस अमाऊंट कमी लागते, यावेळेस जास्त द्यावी लागेल, कारण आपल्याला बाकी ठिकाणी भाजी घेणं परवडणार नाही. आणि दीपक दादा खूप छान गाणं गायलं.
Thank you madam.
दादांचं गाणं आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा चांगले दादांना. आणि कुठेही प्रोग्राम असेल तर त्यांना नक्की इन्व्हाइट करा, येतील ते. आणि मी पण शांतीबनमध्ये जेव्हा गाण्यांचे प्रोग्राम असतात ना, ते खूप लाजतात खरं फेस करायला पब्लिकला, पण असं नाही, आपल्यात जो आहे ना काहीतरी स्वतःमध्ये काही ना काही परमेश्वराने आपल्याला तयार केलेलं असतं. सर्व गुण संपन्न नाही, पण थोडं तरी काहीतरी आहे आपल्याकडे, तर त्याचं नक्कीच आपण यूज केला पाहिजे प्रत्येक गोष्टीचा. आता मला सुद्धा सगळं येतं, रांगोळी, मेहंदी, मेकअप वगैरे, पण सगळ्या गोष्टी नाही होत पॉसिबल. जेवढं शक्य आहे तेवढं करत असते. मलाही गाणं म्हणायला खूप आवडतं. मी मध्ये ना ह्याचा क्लास लावला होता, भजना कीर्तन शिकत होते, पण हार्डली 2 दिवस गेले, तिसऱ्या दिवशी जाणं झालं नाही. आठवड्यातनं दोनदाच होता. काय होतं, टाईम शेड्यूल खरंच जमत नाही आणि नेमकं अचानक काही ना काही काम ठरलं की मला पळावं लागतं. तर मला पण सगळ्या गोष्टी करायची फार इच्छा आहे, पण होईल हळूहळू पूर्ण. चालेल, पुढे आम्ही थोड्याच वेळात पोहोचू. आपण आज भाज्यांचे रेट बघू किती कडक. आम्ही फायनली मार्केट यार्डला पोहोचलोय. आता बघूयात भाज्यांचे रेट कसे असतील. पावसाळ्यामुळे खूपच सगळ्या भाज्यांचे रेट आहे ना खूप सध्या महाग झालेले आहेत. तरी पण आपण काही खाणं सोडत नाही, भाज्या तर घेणं भागच आहे. थोडा उशीर झाला यायला, खरं पहाटे 4:30ला इथे गाड्या येतात, तेव्हा आलं पाहिजे. 4:30 ते आणि 9:30 नंतर मग ते जरा विक्री थोडी जास्त वाढते. जे भाजी विक्रेते असतात ना ते पहाटे 4:30लाच घ्यायला येतात. आपण तिकडनं जायला पाहिजे होतं.
पहिल्या गल्लीत.
कारण शिंदे म्हणून आत्ता जे आहेत ते चांगले व्यक्तिमत्व आहे. भाजी वगैरे काढून निवडून पॅकिंग करून वगैरे ते ठेवतात. पण तरी पण आम्ही थोडेसे रेट वगैरे असे कम्पेअर करत असतो, पण ते इतरांपेक्षा 2 रुपये कमीच घेतात आणि एक सेवाभावी वृत्तीने काम करतात ते. आता पुढे डिस्ट्रीब्यूट केलेल्या भाज्या मी दाखवते. भाजी आणली आम्ही आणि लोणकर दादा आणि मी गेले होते.
ये रे. धर.
त्याच्यानंतर इथे आणल्यावर नुसती आम्ही ठेवत नाही, तर अशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट केली जाते. त्याच्यामध्ये कोबी, फ्लॉवर, वांगी आणि यावेळेस पावसाळ्यामुळे बरेचसे रेट जास्त होते, त्यामुळे ऑप्शन म्हणून दुसऱ्या पण भाज्या घेतल्या. पण रेग्युलर भाज्या सगळेजण खातात, पण बाकी असं थोडंसं ढेमसं वगैरे असं काहीतरी एक्स्ट्रा घेतलं आहे. पण बघूयात, थोडं नवीन ट्राय पण केलं पाहिजे रेग्युलर भाज्या खाण्यापेक्षा.
आता
आणि आमचे सगळेजण टीम छान भाजी निवडतात. संतोष सर आहेत, रुपेश आहे, लोणकर दादा आहेत. आणि खरं हे काम सरांचं नाही आहे, तरी पण ते संतोष सर मदत करतायत ऑफिस सोडून की चला आपण पण गाईड करणं आणि मदत करणं गरजेचं आहे.
त्याला गाणी म्हणतात व्यवस्थित. तू डायरेक्ट केलं.
तसंच सगळेच जण करतात म्हणजे, आणि सगळे मिळून काम करतात.
डायरेक्ट पकडा सर.
आणि लोणकर दादा पुन्हा एकदा आपल्याला गाणं ऐकवतील बरं का. कोणतं गाणं ऐकवणार?
बघा, बघायचंच म्हटलं मी.
बघायचं नाही हो.
बदकाच.
बघायचं बघायचं. एका तळ्यात होती बदके अनेक पिल्ले.
नाही पिल्ले 5.
आणि चला सुरू करा. तुम्ही हेअरकट कधी करणार आहे हो?
करतो, उद्या करतो.
त्यांचा खराटा दाखव पहिले त्याच्यामुळे.
चला सुरू.
एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते, कुरूप वेडे पिलू तयात एक होते, कुरूप वेडे पिलू तयात एक, कोणी नसे तयाला खेळावयास संग, सर्वाहुनी निराळे ते ते तरंगे, गाऊन हात त्याला, धावून हात त्याला, म्हणती अनेक लोक आहे कुरूप वेडा तो राजहंस एक, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख होते रूप वेळे ती हृदयात एकी.
अपेक्षा पूर्ण करतायत गाणी म्हणणारी बरं का संतोष सर. आता ऑफिस तर बघतातच आहे, पण ऑफिस व्यतिरिक्त एक्स्ट्रा काम पण केलं पाहिजे ना, मग गाणी म्हणणार आहेत.
दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला.
धर ज्योती.
रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल.
ती आमच्याकडे बऱ्याच दिवसांपासून राहतीये आणि तिची आई सडनली गेली.
आहे आहे, ठीक आहे. आधी शिमला मिरची टाकूया, मग टोमॅटो टाकूया त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर ती शांतीबनमध्ये बरेच दिवस झाले आहे ट्रीटमेंट देऊन ती खूप छान रिकवर झाली आहे आणि आम्ही सगळेजण छान आनंदाने गाणी म्हणतोय, भाजी भरतोय. पण तिची फरमाईश आहे आईवरनं गाणी म्हणा. तर मी तर सिंगर नाही आहे प्रोफेशनली, पण ती म्हणणार आहे आणि तिच्यासोबत मी म्हणणार आहे. आम्ही ट्राय नक्कीच करतो आणि फक्त तिला आईवरनंच गाणं आठवलं नाही का, आणि साहजिकच आहे कारण ती डिप्रेशनमध्ये जे गेली होती, आई सडनली हार्ट अटॅकने गेली आणि त्याच्यानंतर एरोडा मनोरुग्णालयात उपचार झाल्यानंतर ती आपल्या इथे आली शांतीबनमध्ये आणि खूप चांगल्या सगळ्यांच्या सहवासामुळे ती खूप छान इम्प्रूव्ह झाली आहे.
येऊ का?
आणि आता तिला आईची आठवण आल्यामुळे गाणं म्हणणार आहे. सुरू. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार जीवनाच्या.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार जीवनाच्या.
मला मागच्या कमेंट्समध्ये ना बऱ्याच लोकांनी म्हणजे एक वैष्णवी ताई आहेत, त्यांनी विचारलं होतं ताई तुमचं फॅमिली बॅकग्राऊंड आम्हाला नक्की सांगा. तर मी तो व्लॉग नक्कीच शेअर करणार आहे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. तर ह्या आहेत माझ्या सासूबाई, ज्या शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आपल्या सगळ्या आजी आजोबांना मायेचा घास तयार करतात आणि सगळ्यांना छान सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण करतात. आणि आज भाजी आणल्यानंतर डिस्ट्रीब्यूट करणं पण त्या मदत करतात, वरची कामं सोडून स्वयंपाक करता करता. आणि आता ऑलमोस्ट सगळ्या भाज्या निवडून झालेल्या आहेत अशा प्रकारे. काय झालं?
ह्या अशा तब्येतीने वीक दिसल्या तरी एवढ्या स्ट्रॉंग आहेत ना, 60 ते 70 लोकांचं जेवण एकट्या बनवतात.
त्या विषयाचं गांभीर्य कळलं का तुम्हाला? काय ते स्वतः खुद्द वर्षांनी आलं तुम्हाला सांगतो की पहिले चहा मागवा आणि मगच जा.
त्यामुळे त्या माझ्या सासू आहेत म्हणून मला असा गर्व आहे की त्या एकट्या सगळं मॅनेज करतात आणि खूप चांगल्या पद्धतीने अगदी मसालेदार भाज्या, वाटण वगैरे व्यवस्थित वाटून.
Go home to have your
तर अशा प्रकारे खूप छान सगळ्या वृद्धांना, 60 ते 70 वृद्ध इथे राहतात वारजेमध्ये आणि सगळ्यांना खूप छान प्रकारे त्या जेवण तयार करतात आणि आनंदाने गेले 8 ते 9 वर्ष छान जेवण बनवतात आणि सगळ्यांना त्यांच्या हातचं जेवायला आवडतं. इवन कधी कधी असंही होतं की समजा एखाद्या भांडी घासण्यासाठी कोणी आलं नाही, कपडे वॉशसाठी कोणी आलं नाही, तर त्या कधीच कोणता कमीपणा न धरता ते सुद्धा काम अगदी मनापासून आणि प्रेमाने करतात. तर त्याचप्रमाणे इवन आता आजी आजोबा आहेत, त्यांना डायपर वगैरे बदलण्यासाठी एखादी मावशी नाही आली तर ते किचन सोडून किचन व्यतिरिक्त सुद्धा खालच्या फ्लोअरची म्हणजे जे आजी आजोबा आहेत त्यांचं डायपर चेंज करणं वगैरे. बऱ्याच वेळा काय होतं, स्टाफचा इश्यू होतो, एक दिवस आले 2 दिवस येत नाही, मग आपण आपल्या वृद्ध लोकांना असं ठेवू नाही शकत, मग त्यावेळेस तीही भूमिका त्याच बजावतात. तर अशा प्रकारे बाकीचे पण मी व्लॉग नक्कीच शेअर करेल, फॅमिलीमधले जेवढे मेंबर असतील त्यांचे. आणि आता हे सगळेजण छान आनंदाने काम करतात. ॲक्च्युली याच्यामध्ये भाजी निवडणं असं कोणाचाच रोल नाही आहे, पण सगळेजण एकत्र येऊन करतात, कारण बऱ्याच सेंटरला ते डिस्ट्रीब्यूट करायचं असतं.
ते मॅडमच्या ह्याच्यात काढलं टोमॅटो? ए डाल ना, है डाल ना. अय,
आणि ह्या एक सगळ्यांच्या आवडत्या सोहमची आई आम्ही त्यांना म्हणतो आणि सविता मावशी त्यांचं नाव आहे. मागच्या वेळेस त्यांचा व्लॉग मी शेअर केला होता आणि त्यांनी त्यांची पर्सनल लाईफ असं शेअर केली होती, कारण त्या आपल्या शांतीबनमध्येच राहत आहेत कित्येक दिवस झाले.
इसमें थोड़ा सा
आनंदाने सगळेजण छान राहतात, सगळ्या आजी आजोबांची खूप छान सेवा करतात. आणि सोहमची आई म्हणजे सविता मावशी आहेत, त्या वृद्ध लोकांना जेवण वाढणं, त्यांचं आंघोळीला मदत करणं, वॉशरूमला नेणं आणणं सगळं करतात.
इसमें
आणि ह्या सविताताई आहेत त्या पूर्ण हाऊसकीपिंगची जबाबदारी करतात. त्या व्यतिरिक्त पण बाकी काही मदत लागली तर तिकडे सुद्धा करतात. आणि त्या खूप स्पिरिच्युअल आहे, आध्यात्मिक आहे. अशा प्रकारे प्रत्येक व्यक्तीमध्ये खूप चांगले गुण आहेत, त्यामुळे सगळेजण मनोभावे इथे सेवाही करतात आणि कामही करतात. आणि आमच्या सविता मावशींना आहे ना डान्स खूप चांगला येतो. एकदा प्रोग्राम होता तेव्हा मला म्हणे, मला सांगत जा, कारण मला कुठे तुम्ही बाहेर नेत नाही, मी सारखी 24 तास इथेच असते.
तुम्ही सांगितलं का
तर न्यायचंय आम्हाला त्यांना फिरायला घेऊन जायचं एकदा तरी.
मला काय
हो ना हो?
साखरेचा चहा आहे.
कुठे न्यायचं तुम्हाला फिरायला?
ओ सविता मावशी,
मला म्हणे मला कुठेच नेत नाही तुम्ही, मी 24 तास इथेच असते. तर तुम्हाला कुठे जायचंय फिरायला?
कुठतरी बाहेर जायचं फिरायला.
त्यांना लांब न्या फिरायला.
आ?
बाहेर कुठतरी.
बाहेर कुठेतरी म्हणजे कुठे जायचंय?
तुळशी बागेत, चमेली बागेत.
मला वाटलं दूर गगन की धाव
तुळशीबागेत शॉपिंगसाठी जातात.
तो वही तो है.
गणपतीला, सारस गणपतीला, म्हणजे सारस बागेतल्या गणपतीला म्हणा. आजची काकूंना नाव पण आठवत नाहीये, कारण कधीच कुठे बाहेर जाणं नसतं, कारण इथेच असतात त्या.
नांदेड़ सिटी में डाल, इसमें डाल थोड़ा,
आणि फॅमिली बॅकग्राऊंड तसं कोणीच नाही आहे फॅमिलीमध्ये, त्यांचा एकच मुलगा आहे आणि तोही मनोरुग्ण आहे, तर त्यामुळे घरी म्हणून त्याच्यामुळे.
इसमें डाल थोड़ा. काय तुला एवढ्या पुरतीच भाजी याच्यातली काढून.
तुम्हाला डान्स करायला आवडतं ना?
थोडंसं आवडते.
करा की मग. स्पीकर लावा, स्पीकर आपला. तर सविताताई पण खूप साध्या आणि भोळसट स्वभावाच्या आहेत, की जशा आपल्याला आजकाल कुणी भेटणार पण नाही, कारण कधी कुठे बाहेर जाणं नाही, येणं नाही आणि कोणताही कॉन्टॅक्ट नाही, फोन नाही वापरत मेन म्हणजे सगळ्यात. तर अशा प्रकारे आमचे हे सगळेजण मेंबर आहे. म्हणजे आपल्या ही जनरेशन म्हणजे आपली मुलं आणि त्याच्या आधीच आपले आई-वडील किती साधे आणि सरळ होते की मोबाईलसुद्धा वापरत नाही.
वडगाव हे वडगाव आहे, हे नरे, हे नांदेड सिटी आहे, हे योगदाय ते सुंदर बना.
माझी आई पण तशीच आहे, तिला मोबाईल वापरता येत नाही. मी असा विचार करते की तिला एक मोबाईल घेऊन द्यावा आणि तिला एक सरप्राईज द्यावं.
काय कुठं फुलं ते बघ काढलं ते सगळं तुझ्या इथे.
तर इथल्या सगळ्या जणी, इवन माझी सासू झालं, इथल्या आश्रमातल्या सगळ्या मावशी, कोणाकडेच मोबाईल नाही आहे.
मग तेच ते म्हणून तर काढलंय ना. त्या टिंबाटी.
विदाऊट मोबाईल लाईफ जगतात. त्यामुळे जगामध्ये काय चाललं आहे ह्या गोष्टी त्यांच्यापर्यंत नाही आहे. पण ठीक आहे, माझी इच्छा आहे सगळ्यांनी मोबाईल वापरावे, पण जे ॲडिक्शन नाही मोबाईलचं तेच खरं चांगलं आहे. आणि त्यामुळे सगळेजण मनापासून काम करतात. तुम्ही डान्स करणार ना?
एकदाच केलता की गणपतीत करेन की आता. आता कुठं काय नाही ना. नाही गणपतीत करते.
कोण? हां हां, नाही आहे की माईक आपल्याकडे. तर सविता ताई म्हणतायत मला बाहेर कुठे नेत नाही, काय नाही, मी सारखी 24 तास इथे आश्रमातच काम करत असते. तर त्यांना नेणार आहे मी, पिक्चरला नेते. हां,
हो.
तर मी त्यांना पिक्चरला घेऊन जाणार आहे बरं का.
मराठी पिक्चर आवडतो.
हां का, मराठी पिक्चर आवडतो आम्हाला, आम्ही मराठी पिक्चर बघायला जाणार आहे बरं का. तुम्हाला कोणता पिक्चर आवडतो सविता मावशी? मराठी, इंग्लिश, हिंदी?
मराठी.
इंग्लिश. होय हो सविता मावशी.
मराठी.
आता.